विरारच्या Chandansar येथील पेट्रोल पंपचे मालक रामचंद्र खाकराणी यांचा मृतदेह सोमवारी दुपारी मुंबई अहमदाबाद महामार्गावर गाडीत आढळून आला आहे. रविवारी रात्रीपासून ते बेपत्ता होते. त्यांचा चालक ही हत्या केल्याची शक्यता दर्शवली जात आहे. ना नायगाव पोलिसांनी फरार चालकाचा शोध घेत आहे. उल उल्हासनगर येथे राहणारे रामचंद्र खाकराणी यांचा विरार विरार येथे Chandansar येथे पेट्रोल पंप आहे. रविवारी रात्री साडे अकराच्या सुमारास ते मॅनेजरकडून पन्नास हजार रुपये घेऊन घरी जाण्यासाठी निघाले होते. त्याच्या सोबत त्यांच्या नेहमीप्रमाणे चालक मुकेश हा हा त्यांच्याबरोबर होता. मात्र खाकराणी घरी पोहोचले नाही. त्या त्याचवेळी त्यांच्या मुलांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र खाकराणी यांचा आणि मुकेश याचा दोघांचाही फोन बंद येऊ लागला. या प्रकरणी नायगाव पोलीस ठाण्यात ते बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. सोमवारी दुपारी रामचंद्र खाकराणी यांचा मृतदेह मुंबई अहमदाबाद महामार्गावर पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीत गाडीत आढळून आला आहे. गळा दाबून त्यांची हत्या करण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. चालक मुकेश फरार असून त्याचा शोध घेत आहे. Bureau report, news junction T V, Vasai.